की तुम्हाला दुसरा हप्ता म्हणून हा अमेरिकन पापलेट टोटली 1-1 किलो हा फ्री राहणार आहे. जिजाई मसाला हे पण तुम्हाला फ्राय पॅकेट टोटली फ्री राहणार आहे. गुड मॉर्निंग कराडकर, AN fish world Karad. Ladki Bahin fish योजना दुसरा हप्ता 30 नोव्हेंबर 2024 आज आहे. तर आमच्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्हाला दुसरा हप्ता म्हणून हा अमेरिकन पापलेट टोटली 1-1 किलो हा फ्री राहणार आहे. आणि त्याच्यासोबत समीर भोसले हे भाऊ पण तुमच्यासाठी घेऊन आले आहेत जिजाई मसाला, हे पण तुम्हाला फ्राय पॅकेट टोटली फ्री राहणार आहे. फ्राय टॉप मसाला टॉप क्वालिटीचा आहे, हे लक्षात घ्या. बहिणींना फक्त येताना विनंती आहे की हा व्हिडिओ जो आहे तो व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवायचा आहे, लवकरात लवकर यायचा आहे आणि इंस्टाग्रामला आमचं पेज फॉलो करायचं आहे, शेअर करायचं आहे. खुश राहा आणि अरे ताकद लावा की जरा.
मासे खावा.